साथींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे कहाणी मधुरजग फाउंडेशनच्या निर्मितीची. विवेकी आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून जगणाऱ्या माणसांमध्येही प्रेमाचा एक हळवा कोपरा असतो. माधुरीच्या मृत्यूनंतर आम्ही आयुष्यात एकत्र घालवलेल्या सुखद आनंदी क्षणाच्या आठवणीच आता मला जगण्याची उभारी देत आहेत. त्यामुळे आता मला आठवू म्हटले तरी वाईट आठवणींचा आठव येतच नाही. येतात त्या फक्त चांगल्या आठवणी आणि त्याने मन कसे आनंदाने भरून येते. थोडक्यात काय तर रॅशनल विचार करणारी माणसे ही समाज समजतो तसा वृक्ष नसतात. त्यांच्या मनातही एक हळवा कोपरा असतोच असतो. आमच्या दोघांचे नास्तिकतेबद्दलचे विचारही बरेचसे मिळते जुळते होते. एकदा देवाधर्माच्या विषयी आमची चर्चा चालू असताना ती म्हणाली, जर परमेश्वराने आपणास निर्माण केले असेल तर त्याला आपली दुःखे माहीत असलीच पाहिजेत. ती जर त्याला माहीत नसतील तर बेजबाबदारपणे पुरवठा निर्माण करून स्वस्थ बसणाऱ्या बापापेक्षा त्याची किंमत जास्त नाही. वास्तविक उत्पत्ती करतानाच मानवाला जास्त परिपूर्ण निर्माण करणे त्याला काही अशक्य नव्हते आणि नंतर डिफेक्टिव्ह डिझाईनमुळे निर्माण झालेल्या दुःखासाठी त्याच्याचकडे धाव घ्यायची हा तर जुलूमच झाला. हातून घडलेले दोष जर दुरुस्त करता येत नसतील तर तो शक्तिमान नाही की बहुतेक खुशामत करणाऱ्यांचा एक ताफा आपल्या भोवती सदैव असावा म्हणून त्याने माणूस निर्माण केला काय? अशा निर्भीडपणे ती देवाधर्माबद्दल आपले विचार व्यक्त करायची. शेवटी मृत्यू हेच अंतिम सत्य आहे, त्याला कोणीही टाळू शकत नाही. त्यामुळे त्याला स्वीकारूनच आपण आपल्या पुढच्या आयुष्याची वाटचाल किती विधायकपणे करू शकतो याचा विचार विवेकी माणसे करत असतात. शिक्षकी पेशा करत असताना वेगवेगळ्या चळवळींशी आमचा संबंध येत गेला. त्यांच्याबरोबर काम करताना लक्षात आले की अनेक चळवळी शैक्षणिक कार्यक्रम राबवणारे उपक्रम राबवत असतात, पण त्यांना निधीची कमतरता पडते. अशा वेळेस आपल्याकडून होता होईल ती मदत करावी या उद्देशाने मी सुरुवातीला आर्थिक सुस्थितीत नसल्यामुळे त्या त्या संस्थातील विद्यार्थ्यांना शालेय अभ्यासात मदत करण्याचे आणि गणित विज्ञान शिकवता शिकवता त्यांच्यात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचे कार्य सुरू केले. काही संस्थांमध्ये पुस्तके भेट दिली, पण त्यानंतर जेव्हा 2010 नंतर मी आर्थिक सुस्थितीत आलो तेव्हा आमच्या दोघांच्या मिळकतीतील दरमहा 10% एवढी रक्कम वेगवेगळ्या संस्थांना आर्थिक मदत म्हणून देण्यासाठी बाजूला काढून ठेवू लागलो.
एकंदरीत कॉलेजच्या आयुष्यापासून सामाजिक चळवळीकडे माझा ओढा होता आणि आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो असे मला सतत वाटत होते. त्यातून आम्ही आमच्या उत्पन्नातून मदतनिधी वेगळा काढू लागलो. मला असे वाटते की आपण आपल्या आयुष्यात आपल्याला लागेल तेवढे मिळवावेत, पण त्यानंतर उरलेली सगळी रक्कम समाजाला परत केली पाहिजे. या विचारामुळे जसजसे आमच्याकडे पैसे जमत गेले तसतसे वेगवेगळ्या संस्थांना मदत करत गेलो आणि यापुढेही करत राहीन. थोडक्यात आमच्या जगण्यात असा सामाजिक परिवर्तनाचा दृष्टिकोन असल्यामुळे मी वेगवेगळ्या चळवळींना मदत देत आहे आणि काही चळवळींमध्ये प्रत्यक्ष कार्यरतही आहे. विविध सामाजिक चळवळींना शिक्षण सहाय्य निधी म्हणून आत्तापर्यंत काही लाख रुपयाची देणगी आमच्या वैयक्तिक मिळकतीतून दिलेली आहे. आता यापुढे माधुरीच्या स्मृतिप्रित्यर्थ मधुरजग फाउंडेशन ही संस्था स्थापन करून त्यातून मदत निधी देण्याचा मानस आहे. साथींनो, या मधुरजग फाउंडेशनच्या निर्मितीची कथाही उद्बोधक आहे. आमचे आयुष्य आनंदात चाललेले असताना माधुरीचे सगळ्यात पहिल्यांदा एप्रिल 2019 साली स्वादुपिंडाच्या कॅन्सरचे निदान झाले आणि आम्हाला मोठा धक्का बसला. तिची मे 2019ला व्हिपल सर्जरी झाली. त्यानंतर किमो सुरू झाल्या. एक वर्षाने तिला बरे वाटले. डॉक्टरनी CT स्कॅनचा निष्कर्ष वाचून असे सांगितले की तुम्ही आता कॅन्सरपासून मुक्त झालेला आहात. तेव्हा आम्ही खूप आनंदलो होतो. पण 2021ला पुन्हा तिच्या कॅन्सरने उसळी खाल्ली. जो कॅन्सर तिला झाला होता त्याविषयी तिने इंटरनेटवर वाचन केले, अभ्यास केला. त्यात तिच्या लक्षात आले की स्वादुपिंडाच्या कॅन्सरमुळे माणसे फार काळ जगू शकत नाहीत. मग तिची अवस्था आजी पाहिले मरण म्या डोळा अशी झाली. एकदा ती बोलता बोलता मला सहज म्हणाली की आपण जी काही दोघांनी मिळकत कमावलेली आहे त्यातील काही वाटा आपण सामाजिक संस्थांना देत असतोच. मग आता आपण मधुरजग फाउंडेशन नावाचा ट्रस्ट स्थापन करूया आणि आपल्या या मिळकतीचा ट्रस्टसाठी कॉर्पस फंड तयार करूया आणि त्याच्या व्याजातून कायमस्वरूपी सामाजिक संस्थांना किंवा जीवन झोकून देत सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मदत देता येईल का हे पाहूया. तेव्हा मी तिला म्हटले होते की सध्या आपल्याला तुझ्या कॅन्सरचा किती खर्च होईल हे काही सांगता येत नाही, त्यामुळे आत्ता तरी आपल्याला असे काही करता येणे शक्य नाही. त्यावर ती म्हणाली होती, काही हरकत नाही, पण तुला जेव्हा जमेल तेव्हा मात्र तू हे नक्की कर. 2021मध्ये आमचे असे बोलणे झाले होते. त्यानंतर 16 ऑगस्ट 2022ला तिचे सकाळी 8:30 वाजता निधन झाले.
तर साथींनो, अशी ही मधुरजग फाउंडेशनच्या निर्मितीची कहाणी आहे. अशा प्रकारे माधुरीच्या कल्पनेतून साकार झालेल्या मधुरजग फाउंडेशन ट्रस्टची स्थापना करत असल्याची तिच्या दुसऱ्या स्मृतिदिनानिमित्त मी घोषणा करत आहे.